पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा आणि खरोशी ग्रामपंचायत हद्दीतील बेसुमार गौण खनिज उत्खननाच्या वाहतुकीसाठी तलाठी सजा दुष्मी खारपाडा हद्दीतील वनेतर कामास बंदी असलेल्या मौजे घोटमाळ येथील सर्वे नंबर 88/23, 88/24, 88/25, 88/26 महाराष्ट्र वन खातेमधून बनवण्यात आलेल्या बेकायदेशीर रस्ता वनपरिक्षेत्र अधिकारी पेण यांनी सोमवारी मोठे चर खोदून रस्ता बंद केला आहे. दरम्यान मागील 6 महिन्यांहून अधिक कालावधीपासून या बेकायदेशीर रस्त्यावर अवैध पद्धतीनं गौण खनिजानं भरलेले प्रतिदिन सुमारे 300 ते 350 ओव्हरलोडेड डंपरची वाहतूक होत असताना आणि गौण खनिज उत्खननासाठी विना परवानगी वृक्षतोड होत असताना वनपरिक्षेत्र अधिकारी पेण यांनी संबंधितांवर कोणत्याही प्रकारची गुन्हे नोंद प्रक्रिया किंवा सदर वन जमिनीतील अवैध वाहतूक बंद न केल्यानं सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी 29 जून 2025 रोजी आपले सरकार पोर्टलद्वारे महाराष्ट्र राज्याचे महसूल आणि वन विभाग सचिवांकडे तक्रार केली होती. त्याच अनुषंगानं सोमवारी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी सदर कारवाई केल्याचं समजतंय. मात्र फक्त रस्ता बंद करून चालणार नाही, तर मागील 6 महिने या प्रकरणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकारी, वनपाल आणि वनरक्षक यांची चौकशी करून त्यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी कारवाई न केल्यास रायगड जिल्हा उपवन संरक्षकांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी दिलाय. उपसंपादक संजय गायकवाड.